कीटकनाशक आहेत, हे टॉप पाच कीटकनाशक आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर कमी प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक असेल तर आपण डिसाईड हे जे कीटकनाशक आहे याचा वापर करू शकतो. आता यामध्ये आपल्याला घटक कोणते बघायला मिळते, तर यामध्ये आपल्याला इटोफेनप्रोक्स सहा टक्के प्लस डायफेनथिरॉन पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये हे घटक बघायला मिळते. यामध्ये स्टमक ॲक्शन आहे, जे की कीटकांच्या पोटात जाऊन कीटकांची कीटकांना मारण्याचं काम करतं. यामध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शन देखील आहे. पानाच्या वरच्या बाजूला जरी पडलं तरी ते खालच्या बाजूला जाऊन कीटकांना मारण्याचं काम करतं. जर कमी प्रमाणात अटॅक असेल तर आपण डिसाईड या कीटकनाशकाचा वापर करू शकता. नक्कीच थ्रिप्सवर नियंत्रण आपल्याला यापासून बारा ते पंधरा दिवसापर्यंत मिळणार आहे. याचा वापर करताना आपल्याला
पस्तीस ते चाळीस ग्रॅम.
प्रतिपंप करणं गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे झालं कमी प्रमाणात जर थ्रिप्सचा अटॅक असेल तर. आता ज्या शेतकऱ्यांना वारंवार थ्रिप्सचा अटॅक खूप परेशान करतोय, मिरचीची पानं जर कोकाडल्यासारखे झाले, पूर्ण जास्त प्रमाणात अटॅक झाला, तर त्या शेतकऱ्यांनी कोणतं कीटकनाशक वापरावं? तर तर आता आपण जे दोन नंबरचं कीटकनाशक बघणार आहोत ते आहे ग्रासिया. हे जे ग्रासिया कीटकनाशक आहे यामध्ये फ्लुक्सामेटामाइड दहा टक्के हे जे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे याचा डोस आपल्याला प्रतिपंपासाठी पंधरा ते सोळा ग्रॅम याला प्रतिपंपासाठी वापरणं गरजेचे आहे. हे एक कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे. याचा रिझल्ट इतका जबरदस्त आहे की आपल्याला कमीत कमी अठरा ते वीस दिवस थ्रिप्स नियंत्रण यापासून शंभर टक्के मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले दोन थ्रिप्ससाठी जबरदस्त कीटकनाशक. आता जे तिसरं कीटकनाशक आपण बघणार आहोत ते कीटकनाशक म्हणजे आपण बघणार आहोत बी ए एस एफचं एक्सपोनस. एक्सपोनसमध्ये ब्रोफ्लेनिलाइड हे कीटकनाशक बघायला मिळतं, जे की तुम्हाला कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे. अठरा ते वीस दिवस याने देखील तुम्हाला नियंत्रण बघायला मिळणार आहे. यामध्ये खास गोष्ट म्हणजे हे जे कीटकनाशक आहे हे नॉकडाऊन ॲक्शन यामध्ये आहे, जे की ताबडतोब कीटकांना फवारणी केल्यानंतर मारण्याचं काम करतं. नॉकडाऊन ॲक्शन म्हणजे कीट कीटक औषधाच्या संपर्कात आल्याबरोबर ताबडतोब त्याला मारण्याचं काम करणारं हे नॉकडाऊन ॲक्शनचं कीटकनाशक आहे. चौथं कीटकनाशक यामध्ये ठेवलेलं आहे ते आहे आदामाचं ट्रॅसिड. आता या ट्रॅसिडमध्ये तुम्हाला डायफेनथिरॉन एक घटक बघायला मिळतो. आता यामध्ये तुम्ही म्हणाल डायफेन डायफेनथिरॉन जो घटक आहे तो पोलोचाच आहे, पण डायफेनथिरॉन सोबत जो डेलिगेटमधला स्पेनोटेरम घटक आहे तो घटक देखील तुम्हाला यामध्ये बघायला मिळतो. आता तुम्हाला माहित आहे डेलिगेटचा रिझल्ट किती जबरदस्त थ्रिप्स नियंत्रणासाठी आणि आळी नियंत्रणासाठी देखील आपल्याला बघायला मिळतो. यामध्ये नॉकडाऊन ॲक्शन तर आहेच, पण हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक ॲक्शन देखील आपल्याला याचा प्रतिपंप कमीत कमी तीस एम एल वापर करणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला शेवटचं जे कीटकनाशक बघायचं आहे ते कीटकनाशक आहे सिमोडिस. हे जे कीटकनाशक नवीन मार्केटमध्ये आलेलं आहे या कीटकनाशकाचे रिझल्ट देखील आपल्याला मिरचीवरील थ्रिप्स पिकावर किंवा कापसावरील थ्रिप्स, तुडतुडे, मावा, पांढरी माशी यावरील कीटकावर बघायला मिळतो. तर आपण सिमोडिसचा वापर प्रतिपंप वीस एम एल करणं गरजेचे आहे. याची कॉस्टिंग देखील जास्त आहे, पण रिझल्ट आपल्याला अठरा ते वीस दिवस याने शंभर टक्के मिळणार आहे. नक्कीच आपण सिमोडिसचा वापर देखील मिरची पिकामध्ये, कापूस पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, आलटून पलटून जर आपण या कीटकनाशकाच्या फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स नियंत्रण आपल्याला शंभर टक्के झालेलं बघायला मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला आपल्या जर आणखी सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.